अशा प्रकारचं एकंदरीत आहे शक्तीप्रदर्शन वगैरे नाही जे काही आव्हान केलेलं आहे ज्यांना यायचं असेल त्यांनी त्या ठिकाणी यावं बोलवणं तर सगळ्यांचं म्हणजे कामच असतं उमेदवारांना उमेदवाराच्या वतीनं काम करणाऱ्या सहकाऱ्यांचं फॉर्म भरला जाईल आणि त्याच्यानंतर ते सभा होईल सभा करून सगळे नेतेगण आपापल्या कार्यक्रमाला जाते नाही नाही माझी देवेंद्रजींची शेव बऱ्याच उशिरापर्यंत होती माझी साधारण मी नऊला ला गेलो आणि दहा झाला तिथं बाहेर पडलो काय आज भारतीय जनता पक्षाचे प्रमुख म्हणून महाराष्ट्राचे देवेंद्रजीच बरंच काही बघतात आणि त्याच्यामुळं तिथं काही गोष्टी त्यांना माझ्याशी बोलायच्या होत्या मला त्यांच्याशी बोलायच्या होत्या त्यामध्ये आम्ही एकत्रच जरा काल बसलो होतो आज पण सकाळी आता येतील ते इथंच आहेत मुक्कामाला दहा साडे दहा अकराच्या दरम्यान तिथे येतील एक मिनिट एक एक, एक मिनिट परवा राहुल गांधी काय म्हणाले काय म्हणाले तुम्ही सांगा त्याच्यामध्ये आता कुठल्या कुठल्या तरी गोष्टीचा धळचा मा करू नये मी तिथं गमतीने मी हसत हसत बोलत होतो तो सगळा क्राऊड हा डॉक्टर मंडळींचा होता वकील मंडळींचा होता ती काही जाहीर सभा नव्हती ती मर्यादित लोकांची सुशिक्षित वर्गाची ती सभा होती वैद्यकीय क्षेत्रातले आणि लॉ क्षेत्र वकील क्षेत्रातले सगळे मान्यवर हो, आणि त्याच्यामुळं मी ते शेवटी हो का कोण पक्ष जाहीरनाम्यात सांगतो आम्ही आलो असं करणार आम्ही तसं करणार जाहीरनाम्यामध्ये पण बरंच काही सगळ्यांनी सांगितलेलं आहे ना मग काय ते प्रलोभन दाखवलेलं आहे का आणि त्याच्या संदर्भात उद्याच्याला निधी देत असताना प्रत्येकजण असं म्हणतो विकास कामाला तुमच्या इथले रस्ते तुमच्या इथले डेव्हलपमेंट त्या कामाला तर निधी देण्याचं कामच आमदार खासदारांचं असतं लोकप्रतिनिधींचं असतं त्याच्यामुळं आम्ही सांगायचा प्रयत्न करतो की बाबा ज्यांनी मागं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त निधी जास्त विकास आम्ही त्या भागाचा करू हे साधं सरळ गणित आहे त्याच्यामध्ये वेगळं नाही मी नेहमी मा विचार करून बोलत असतो की बाबा आचारसंहितेने घालून दिलेले जे काही नियम आहेत त्या आचारसंहितेचा कुठलाही प्रकारे भंग होता कामा नये ह्याबद्दलची खबरदारी मी त्या बाबतीमध्ये घेत असतो आणि ते एका छोट्या हॉलमधलं ते वक्तव्य होतं मला सकाळी कुणीतरी सांगितलेलं होतं की समोरचे नेते राहुल गांधींनी असं अशा प्रकारचं आम्ही तुमच्या अकाउंटला लाख लाख रुपये खटाखट हटावं ते म्हणले खटाखट खटाखट मी म्हणलं कसा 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 आमच्या ग्रामीण भागातला शब्द आहे कसा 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 त्याचं फार कुठे भाऊ करू नये एवढीच आमची विनंती अहो त्या करताच सलोखा करायचंच काम चाललं नेत्यांचं कामच असत की सगळ्या आपल्या खालच्या टीमला पण कामामध्ये सामावून घेणं आणि ते काम आम्ही सगळेजण करतोय देवेंद्रजी पण करताय आता द... ते आता मतदार ठरवते

सरपंचांनी काय प्रार्थना केली काय साकडं घातलं आज तुम्ही उमेदवारी अर्ज देखील करणार मोठा दिवस आहे तुमच्यासाठी हा आज हा मोठा दिवस आहे आणि म्हणूनच आज गणपती बाप्पाचे आशीर्वाद घ्यायला आम्ही दोघंही आलो आरती केलेली आहे आणि जनसामान्यांची सेवा करण्याची संधी दे आणि मोठा विजय लोकसभेच्या निवडणुकीचा आज अर्ज भरते आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा विजय मिळू दे अशी देवाचरणी प्रार्थना केली एवढे दिवस तुम्ही प्रचार करताय कसा प्रतिसाद मिळतोय आणि आज जेव्हा तुम्ही उमेदवारी अर्ज भरताय विश्वास आहे ही सीट तुम्ही जिंकाल, ही सागा तुम्ही ही जागा जिंकाल सगळीकडे बारामती मतदारसंघामध्ये मी फिरत असताना उत्साह आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय खूप लोकांच्या जिथे जाईल तिथे मोठ्या प्रमाणात स्वागत होतंय त्यामुळे नक्कीच विजय आपला होईल ह्या शंकासाठी दादांसाठी काय माहितीकडे भरपूर आहे मला मागायचं नाही सगळं सग्रा काही सगळ्यांचं भलं होऊ दे एवढं मागितलं अशा प्रकारचं एकंदरीत आहे शक्ती प्रदर्शन वगैरे नाही जे काही आव्हान केलेलं आहे ज्यांना यायचं असेल त्यांनी त्या ठिकाणी यावं बोलवणं तर सगळ्यांचं म्हणजे कामच असतं उमेदवारांना उमेदवाराच्या वतीनं काम करणाऱ्या सहकाऱ्यांचं फॉर्म भरला जाईल